तलाठी भरती, पोलीस भरती, आरोग्य भरती तसेच सरळसेवा भरतींसाठी उपयुक्त काही महत्त्वाच्या संघटना पुढीलप्रमाणे. एक. जी ट्वेंटी परिषद, स्थापना एकोणावीसशे नव्याण्णव, सहभागी देश वीस, मुख्यालय कायमस्वरूपी मुख्यालय नाही. दोन. ब्रिक्स परिषद, स्थापना दोन हजार नऊ, सहभागी देश पाच, मुख्यालय शांघाय. तीन. जी सेवन, स्थापना एकोणावीसशे पंच्याहत्तर, सहभागी देश सात, मुख्यालय कायमस्वरूपी मुख्यालय नाही. चार. युनिसेफ, स्थापना अकरा डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळीस, सहभागी देश एकशे नव्वद देश, मुख्यालय न्यूयॉर्क, यू एस ए. पाच. नाटो, स्थापना चार एप्रिल एकोणावीसशे एकोणपन्नास, सहभागी देश एकतीस देश, मुख्यालय ब्रुसेल्स, बेल्जियम. सहा. डब्ल्यू एच ओ, जागतिक आरोग्य संघटना, स्थापना सात एप्रिल एकोणावीसशे अठ्ठेचाळीस, सहभागी देश एकशे चौऱ्याण्णव, मुख्यालय जेनिव्हा, स्वित्झर्लंड. सात. एशियन, दक्षिण पूर्व एशियाई राष्ट्र, स्थापना आठ ऑगस्ट एकोणावीसशे सदुसष्ट, सहभागी देश दहा, मुख्यालय जकार्ता, इंडोनेशिया. आठ. I am F, राष्ट्रीय नाणेनिधी, स्थापना सत्तावीस डिसेंबर एकोणावीसशे पंचेचाळीस, सहभागी देश एकशे नव्वद, मुख्यालय Washington D C, U S A. नऊ. S C O, Shanghai Cooperation Organisation, स्थापना पंधरा जून दोन हजार एक, सहभागी देश नऊ, मुख्यालय बीजिंग, चीन. दहा. बिमस्टेक, स्थापना सहा जून एकोणावीसशे सत्त्याण्णव, सहभागी देश सात, मुख्यालय ढाका, बांगलादेश. अकरा. U N S C, संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद, स्थापना चोवीस ऑक्टोबर एकोणावीसशे पंचेचाळीस, सहभागी देश पंधरा, मुख्यालय न्यूयॉर्क, यू एस ए. बारा. डब्ल्यू टी ओ, जागतिक व्यापार संघटना, स्थापना एक जानेवारी एकोणावीसशे पंच्याण्णव, सहभागी देश एकशे चौसष्ट, मुख्यालय जिनिव्हा, स्वित्झर्लंड. तेरा. I E A, आंतरराष्ट्रीय ऊर्जा एजन्सी, स्थापना एकोणावीसशे चौऱ्याहत्तर, सहभागी देश एकतीस, मुख्यालय पॅरिस, फ्रान्स. चौदा. यू एन, संयुक्त राष्ट्र, स्थापना चोवीस ऑक्टोबर एकोणावीसशे पंचेचाळीस, सहभागी देश एकशे पंच्याण्णव, मुख्यालय न्यूयॉर्क, यू ए ई. पंधरा. O C A, Olympic Council of Asia, स्थापना सोळा नोव्हेंबर एकोणावीसशे ब्याऐंशी, सहभागी देश पंचेचाळीस, मुख्यालय कुवेत सिटी, कुवेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.